ताकद संतांची आहे. कारण का तुकोबारायांचं कीर्तन चालू होतं आणि कीर्तन चालू असताना त्याच्यात दोन होते बघा तुकोबारायचे विरोध पक्षी. विरोध पक्षी म्हणजे कुठले? विरोध प्रचार करणारे. त्यांचं नाव काय सांगू तुम्हाला? सालू मालू. बरोबर आहे का? सालू मालू होते विरोध पक्षीवाले. आणि आबाजी पाटील यांचा मुलगा, बायकोने सांगितले, अहो नका कीर्तनाला जाऊ, मुलगा आजारी पडला, ताप आलाय. होय होय म्हणजे घोंगडं टाकले गेले तुकोबारायच्या कीर्तन. आणि सालू मालू गेले त्यांच्या पत्नी पशी. म्हणजे एवढं म्हणजे सांगून बी ऐकत नाही. म्हणजे पोरग घेऊन जा म्हणजे तुकोबाराच्या कीर्तनात. तिथं कोणत्या आमचा बरं का इथं आणू नका. वाघमारे मला तेवढ्या योग्य नाही काळजी करणार. मुलगा आणला महाराज आणि कीर्तनात ठेवला. आणि पत्नीने सांगितले, ए तुकोबाराय, तुमच्या कीर्तनात माझा मुलगा मरण पावलाय. तुकोबारायाने डोळे झाकले. हे भगवान, जर माझ्या कीर्तनात जर मुलगा जर मरत असेल, तुला उद्या दयासागर करुणाकार कृपावंत कुणी म्हणत, उद्या कीर्तनाला कुणी येणार नाही, पंढरपूरची वारी कुणी करणार नाही. असं म्हटल्याबरोबर विश्वाच्या मालकाने तिथून उडी मारली. आणि ती झोपेत होता का मुलगा, मेलेला मुलगा होता का, झोपेतून उठावा तसा उठून बसला महाराज. ताकद फक्त संताच्या, म्हणून नको नको म्हणा,
गुंतू माया जाळ.
कारण का तुकोबाराय मायेमध्ये गुंतू नका. कारण का मायेने आतापर्यंत बड्या बड्याला कुणाचं जमवू दिलं नाही. विश्वामित्राने साठ हजार वर्ष तपश्चर्या केली, त्याला सुद्धा मायेने जमवू दिलं नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात नको नको म्हणा म्हणले या या मला सांगितलं. कारण का काळ इतका म्हणजे हित आहे, काळ जरा सुटत नाही महाराज. पाहतो उंदीर घेऊन जाई, पाहतो उंदीर घेऊन जाई, पाताळ लोकांचे. हो, कारण का संत महात्म्या मायेमध्ये अडकल नाही. अनेक झेंडर लक्षात ठेवा, वयाच्या बत्तीसाव्या वर्षी सगळं विश्व जिंकलं, विश्व. आणि विश्व जिंक जिंकल्यानंतर परंतु जाताना सांगितलं प्रधानजीला, प्रधानजी ह्या दोन्ही हाताने मी सगळं विश्व जिंकलंय, विश्व.
परंतु माझे हात बांधू नका. आता हात का बांधायचे, पायाला का बांधायचं सगळं सांगितलं. वेळ कमी आहे आपल्याला, कारण का एक तर आज कीर्तन उशिरा चालू झाले आपलं. हा, जेवढं होईल तेवढं मी अमृत पाजायचा प्रयत्न करतो, कारण का लक्षात घ्या, कारण त्या टायमाला सांगितलं तुम्ही आम्ही हात का बांधले नाही, त्यावेळेस सांगितलं प्रधानजीनं, कारण का राजाने सांगितलं, अलेक्झांडरने सांगितलं मला, ह्या दोन्ही हाताने विश्व कमवलं, पण जाताना हाती हलवत चाललं, नको नको म्हणा. कारण का मनाला सांगितलं तर बरोबर आहे, म्हणजे काही नाही, म्हणजे हात हलवत जावं लागेल. हा वैर्याने सुद्धा आपली किंमत करावी. कोण करावी? वैर्याने सुद्धा म्हणलं पाहिजे काय माणूस आहे, रस्त्याने चालला तर म्हणलं पाहिजे काय माणूस आहे. कारण का तुम्ही कुठला किल्ला आपला? रायरेश्वर. रायरेश्वर हा विश्व राजा छत्रपती शिवाजी महाराज, देवाचा देव अवस्थान झालं छत्रपती शिवाजी महाराजांचं. त्या टायमाला छत्रपती शिवाजी त्या कोणाला सांगितलं? औरंगजेबाला सांगितलं, हे राजा तुझा वैरी मारला मेला गेला. कोण? छत्रपती शिवाजी. त्या टायमाला औरंगजेबाने काय केलं? डावी मूठ धरून तोंड अशी मारली, त्याला वाटलं काय तर बक्षीस मिळेल वाटलं. बत्तीसच्या बत्तीस दात सैनिकाचे पाडून टाकले आणि टोप काढला खाली बसा नमाज पाडला. का पाडला? हे भगवान, आया बहिणीची इज्जत करणारा फक्त छत्रपती शिवाजी राजे आहे, त्याच्यासाठी स्वर्गाचे सर्व दार उघडे ठेव. वैर्याने म्हणा कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात शिवाजी शिवबा कसे
शिवाजी शिवबा कसे शिवाजी शिवबा कसे शिवाजी शिवबा कसे
मोहम्मदनं मारलं कर्णाला, जाताना खाल्लं नरहोळा, जाताना फोडलं नरहोळा. ओय पुढे
मला देवा मला
हिंडत वाट्या औरतसाठी झाले तयार.
झाले तयार झाले अमर झाले.
हा, कारण वैर्याने पण नाव ठेव, आपलं काय करावं, नाव घ्यावं, अशी योग्यता आपल्याला कमी होता येते. हो, कारण मग तुकोबाराम सांगतात नको नको मना गुंतू माया जाळे, काळाला जवळे ग्रासवया. म्हणून अभंग महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
काळाची.